सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. Contact 9890398788. Online recording CDs देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. Contact 9890398788.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
आणि आमचं नेहमीचं जे मी स्टेडियमवर फिरायला आलेलो आहे लातूरच्या क्रीडा संकुलला, आणि या ठिकाणी मी आत्ता शिवाजी चौकातून येता येता मला हा एक व्यक्ती दिसला. तुम्ही बघू शकता, दोन्ही हात नाही आहेत या माणसाचे. दोन्ही हात एका ॲक्सिडेंटमध्ये गेलेले असताना सुद्धा गेल्या 20 वर्षापासून हा माणूस ताठ मानानं जगतोय, स्वाभिमानानं जगतोय. आपण त्याच्याशी आता चर्चा करूया. खास मी हा माझा यूट्यूब, जे लोक निराशेतून आत्महत्या करतात, जे लोक छोट्या छोट्या गोष्टीपासून विद्यार्थी आत्महत्या करतात, कुठं नापास झालं, मार्क कमी पडले, पण हा एक माणूस असा आहे की ज्याला दोन्ही हात परमेश्वरानं दिलेले नाहीत, म्हणजे दिलेले होते पण करंट लागलं आणि दोन्ही हात ऍक्सिडेंटमध्ये गेलेला हा व्यक्ती.
करंट.
काय नाव आहे तुमचं?
भाऊसाहेब रामकिशन भाऊसाहेब रामकिशन वाघमारे.
आवाज मोठा काढा, गेलं पाहिजे सगळ्या लोकांना ऐकू. भाऊसाहेब वाघमारे हा विनोद खटके जे लातूरचे लोकसभेचे विधानसभेचे उमेदवार होते त्यांच्या बंगल्याच्या बांधकामावरचा हा वॉचमन आहे. पण हा माणूस खचला नाही. 20 वर्षापूर्वी या माणसाच्या दोन्ही हात कसे काय गेले?
हा करंट लागला.
भाऊसाहेब कसे गेले आपले? काय झालं, थोडी कहाणी सांगा आमच्या लोकांना.
हा करंट लागला होता.
कसं, कुठं, काय करत असताना?
हा पुण्याला पण वॉचमॅनच होतो मी.
बर, हा.
मग ते बिहारीने बार मागितला मला.
हा हा
मग ते आर्टिंगसाठी पाहिजे होता.
बर, हा.
मग ते पाठीमागे बघितलंच नाही.
हा.
मेन डीपीलाच बार लागला.
बर, हा.
ते भिंतीवर उभा होता, त्याला दिलं फेकून.
बर.
मग परत माझ्या हातात बार होता.
हा.
ते मुठी वळलेल्या तशाच होत्या, फुल करंट लागला मला.
म्हणजे यांच्या दोन्ही हातामध्ये करंट उतरलं तर हे 3-4 डॉक्टर तर यांना परत पाठवलं की हे तुम्ही वाचू शकत नाही.
हा.
पण हा बिचारा वाचला.
हो हो हो.
मग त्यावेळेस कसं वाटलं, करंट लागलं त्यावेळेस?
काय म्हणजे उदास झालं एकदम.
उदास झालो.
हो, पूर्ण केस पगळून गेलते फार.
पकडून गेलते.
हो.
पण ह्याने एक मला गंमत सांगितली मित्रांनो की ह्यांना अनेक रोग होते.
हो.
म्हणे करंट लागलं आणि ह्यांचे 4-5 रोगच पळाले. काय काय प्रकार आहे?
पोटात दुखत होतं, कुठं पण चमकायचं, डोळ्यात, कानात, गुडघ्यात. मग दत्ताच्या वाऱ्या करीत होतो नारायणपूरच्या.
बघा, हा दलित माणसाचा आहे माणूस, एक लक्षात ठेवा, इथं जातीभेद काही नाही. म्हणजे आपण जे आता सध्या जाती त्याचं वारं महाराष्ट्रामध्ये आपण बघतो, मराठा वंजारी, अमुक धमुक, OBC काय, आरक्षण काय, दलित काय, ब्राह्मण काय, की हे अमुक धमुक हे जे बोलतो आपण, तर हे एक उदाहरण मी तुम्हाला का देतोय मित्रांनो की असेही काही माणसं जगतायत हे लक्षात ठेवा की हा दलित असून सुद्धा हा दत्ताच्या वाऱ्या करतो. त्यावेळेस दत्ताचा धावा घेतला तुम्ही?
हो, त्याच्या अगोदरच धावा चालू होता. मग त्या तिघा जणांनी सांगितलं, म्हणजे दत्त भक्त असते ते ना, भगवे कपडे, हा, ते महाराजांनी सांगितले तू मरणार आहे म्हणले.
मरणार आहे.
पहिल्याला 11 रुपये, दुसऱ्याला 21 रुपये, तिसऱ्याला 31 रुपये दिला आणि चहा पाजला. पण त्यावेळेस माझे डोळे उघडले, म्हणलं आता मरणार आहे. ते म्हणलं तुला काय तुझी इष्टीत आम्हाला सापडणार नाही. मालकिनीला पण सांगितलं, बायकोला पण.
काय म्हणून?
ते, तुझा नवरा मरणार आहे आणि तुमची काही इष्टीत आम्हाला सापडणार नाही. मग मी म्हणलं उपाय काय याच्यावर, कोण्या देवाची भक्ती करतो? मी म्हणलं दत्ताची भक्ती करतो. संकट आलं की फक्त त्याचं नाव घे म्हणलं.
दत्ताचं नाव घ्यायचं.
दत्ताचं नाव. करंट लागल्यावर आवाज येत नाही, पण आठवतं भरपूर. हो. मग त्यावेळेस गुरुदेव दत्त 4 वेळेस मनातल्या मनात म्हणलं, 5 वेळेस.
दत्तानं वाचवलं असं दत्तानं मंत्र म्हणला बर बर.
हा, हो हो. गुरुदेव दत्त म्हणलं 4 वेळेस, 5 वेळेस थुकून टाक म्हणलं, काय दिसत नव्हतं पुढलं. हो. मग अशी लाईट गेली, फ्यूज गेला नाही, ड्यू गेला नाही, मला गाडीत घालजीपर्यंत तरी लाईट आली.
<coughs> आणि म्हणजे तुमचा पुनर्जन्म झाला मग हे काय रोगाचा काय प्रकार, म्हणजे अनेक रोग गेले म्हणतात तुम्ही.
हा, पुनर्जन्म झाला.
कसं काय हे आमच्या लोकांना सांगा.
पण चमकत पोटात दुखत होतं. मी स्वतः आत्महत्याचा प्रकार केला.
या माणसाने 4 वेळा, ऐकून घ्या भाऊसाहेब ना, भाऊसाहेब वाघमारेनं 4 वेळा मरण्याचा प्रयत्न केला, आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय, पण देवानं दत्तानं त्याला वाचवलेले.
केलं.
का मरा वाटायला तर तुम्हाला?
हा, पोटात दुखत होतं, कुठं पण चमकायचं.
कशामुळं?
काय माहित, बऱ्याच जरा दवाखान्यात गेलो, पण ते म्हणायचे अलर्जीच आहे, असंच आहे. हा, पण काय उपाय झाला नाही.
करंट लागल्यानंतर काय झालं?
पूर्ण आजार गेला माझा.
बघा, हे एक चमत्कारच आहे.
पूर्ण आजार गेला.
म्हणजे या माणसाला करंट लागलं, यांच्या पोटात दुखायचं बंद झालं, ह्यांच्या पायात दुखायचं बंद झालं.
पोटात दुखायचं गेलं.
बरं, आता मला सांगा, दोन्ही हात नाही आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा, हा माणूस कसा जगत असेल? या माणूस आपली संडास साफ करतो, हा माणूस आपलं अन्न बनवतो, हा माणूस गाडी चालवतो, हा माणूस लिहू शकतो, हा माणूस जेवढे काही काम आपण सामान्य माणूस करू शकतो, हे दोन्ही हात, हा माणूस मोबाईल चालवतो. आता मोबाईल त्यांनी आणलेला नाही तर त्यांनी मोबाईल चालवून दाखवला.
दोरीचा आहे मोबाईल.
दोरीचा मोबाईल चालवतो. हा, अजून काय काय करता ह्या हाताने तुम्ही?
जेवण करता येते, पाणी मारतो.
हा.
पाणी मारायलाच आहे.
बांधकामावर पाणी मारायला हा माणूस.
विनोद भाऊ खटकेच्या यांच्या वाचन.
विनोद भाऊ खटकेच्या बंगल्यावर आहे. आता विनोद भाऊचं हे नाव तर योगानं समोर आलेलं आहे. असा विनोद भाऊ हात
आता हात नसून विनोद भाऊनी ठेवलं म्हणल्यावर वॉचमॅन, ते पण माणूस चांगला आहे एकदम.
तर बघा मित्रांनो, ह्या जगामध्ये अशी काही लोक आहेत की ज्यांना दोन्ही हात नाही आहेत पण जगतायत.
हो.
हा, तुम्ही अजून एक मला वाक्य सांगितले की ज्याच्यावर आहे कर्ज तोच खरा मर्द.
तोच खरा मर्द.
या माणसावर आता 12.5 लाख रुपयाचं कर्ज आहे.
हो, मरायचं नाही. हो.
लक्षात ठेवा मित्रांनो, आपण काय म्हणतो की हस्तरेषा बघा, ह्याच्या ज्योतिषाकडे जावा. आता ह्याच्या हस्तरेषा देवानं दोन्ही हाताच्या पुसलेल्या आहेत.
हो.
मग आता तुमचं भविष्य कसं आहे?
आता काय आहे? असंच करतो का?
कुठे भविष्य तुमच्या रेषा गायब आहे.
भविष्य नाही आता.
या या माणसाचे पाय पण मोडलेला आहे, दोन्ही हात नाही आहेत.
पाय पण मोडलेला आहे आता. हो.
पण याला मला चमत्कार काय सांगितला मित्रांनो, की म्हणे करंट लागला आणि रोग गायब झाला.
हा हा.
बघा, कोणीतरी जाईल बरं का, म्हणजे मुद्दाम करायला असं काही करू नका. फक्त हे बरोबर आहे का नाही? हे फक्त मी चमत्कार म्हणून तुम्हाला दाखवतोय.
मला अनुभव आला ते
हे अनुभव म्हणून सांगितले या माणसाने.
दैवी शक्ती त्याला मिळाली.
बरोबर आहे का? या माणस बघा, आता इथं आमच्या स्टेडियमवर बरेच लोक बसलेले आहेत. थोडा असा कॅमेरा फिरव बाबा थोडा. हा, बस, असं इकडे घ्या, आता आमच्याकडे घ्या बरं का. हे तिकडे पण लोक ऐकतात. हे मी काय बाबा, हे सगळ्यांना येऊ द्या जरा आमच्या कॅमेऱ्यामध्ये. छान छान छान. हे कसं वाटलं तुम्हाला सर? आमच्या भाऊसाहेबाबद्दल टाळी वाजवा सगळेजण. थोडं पुढे बघा. हा बस, मला शूटिंग करा. काय नाव बाळा तुझं?
अक्षय वाघमारे.
अक्षय वाघमारे. तू पण वाघमारे, क्या बात आहे. म्हणजे काय योगायोग आहे आमच्या भाऊसाहेबाचा की भाऊसाहेब आता हे महाराष्ट्र नाही तर आपलं ह्या संपूर्ण जगामध्ये हे चॅनल जाते.
हा.
एक एक लाख लोक आपलं Ratnakar Ausekar युट्यूब चॅनल बघतात, बरोबर आहे का नाही? आणि फार प्रसिद्ध चॅनल ह्या लोकांनी मुळे केलेले. आता आपण जवळपास 20,000 सबस्क्राईब आपले ग्राहक झालेले आहेत. म्हणजे आता हे जवळपास 20,000 लोकांपर्यंत तुमचं जाणार, पण 1 लाख लोकांनी हा ट्यूब बघावा. आणि आमच्या भाऊसाहेब वाघमारेला, भाऊसाहेब वाघमारे कोणाला मदत मागत नाही. आम्ही म्हणणार नाही भाऊसाहेबाला मदत करा.
नाही. नाही.
खरं तर भाऊसाहेब वाघमारेला जातीच्या नावाखाली अनेक योजना मिळू शकतात, पण भाऊसाहेब वाघमारे कोणत्याही नेत्याकडे कधी जातीचं दाखला घेऊन गेलेले नाहीत की मला मदत करा. पण हे उदाहरण मी तुम्हाला का देतो मित्रांनो, की जे लोक सामान्य गोष्टीसाठी आत्महत्या करतात त्यांच्यासाठी हे एक प्रतीक आहे की आज लहान लहान लेकरं कुठं सातवीत मार्क कमी पडले म्हणून आत्महत्या, ऍडमिशन मिळालं नाही म्हणून आत्महत्या, कुठं शेतकरी 2 लाखाचं कर्ज झालं म्हणून आत्महत्या. अरे फुकून टाकायचं शेतीन माझ्याशी म्हातारा म्हातारी काजू खात फिरायचं, काय मरायची काय गरज आहे?
नाही.
बरोबर आहे का नाही?
ज्याच्यावर कर्ज तोच खरा मर्द म्हणून चालायचं.
आता जरा थोडा तुम्ही संदेश काय देऊ इच्छिता आमच्या माता? मी बोलतो जास्त, पण आम्हाला भाऊसाहेबाला बोलतं करायचं. बोला भाऊसाहेब, काय सांगता तुम्ही लोकांना?
कर्ज कुणावर होतं, मोठ्यावर कर्ज असतं, गरीबावर कर्ज असतं.
तुमच्यावर किती कर्ज आहे आता?
12.5 लाख आहे.
12.5 लाख कर्ज आहे. वॉचमन आहे, जगतोय, दोन्ही हात नाही आहेत.
हो.
हा? आणि विशेष म्हणजे दोन्ही हात गेल्यास मुलगा झाला.
हो हो.
आधी मुलगी होती.
हा.
बघा काय.
ते उशिरा झाले, त्याचे प्रतीक्षा नाव ठेवलं. हे आता मुलगा आहे ते श्री दत्त नाव आहे त्याचं.
श्री दत्त. पण एक मला याच्यात वैशिष्ट्य कशाचं वाटलं मित्रांनो, की ज्यावेळेस तुम्ही एखादी श्रद्धा ठेवता तिथं जात पात धर्म भेद झेंडा पक्ष काही नसतं. तुमची श्रद्धा जर तुम्ही एका गोष्टीवर ठेवली तर काय चमत्कार घडतो. तर हा दोन्ही हात नसलेला आहे, बरोबर आहे का नाही?
हो.
भाऊसाहेब वाघमारे, राहणार कुठले तुम्ही भाऊसाहेब?
दाऊदपूर, जिल्हा तालुका उस्मानाबाद.
उस्मानाबाद, म्हणजे आता धाराशिव झाले आणि हे लातूरमध्ये आमचे जे विनोद खटके आमचे मित्र आहेत, तसं आमचा विनोद हा दिलदार माणूस आहे.
आता धाराशिव झालं. हो.
विनोद, ज्या विनोदनं म्हणजे अमित देशमुख काल बोलता बोलता काय म्हणाले की मी काठावर पास झालो.
हात नसून ठेवलं
त्या काठावर पास झाल्यामध्ये कोणाचा हात होता तर तो विनोदमुळे होता, बरोबर आहे का?
<laughs>
तर त्यामुळे जर अमित देशमुखला वाटलं की या माणसाला काही मदत करावी, मी कुठल्याही सामान्य माणसाला मदत मागत नाही. मी विनोद खटकेला सांगतो की विनोद, या माणसाला आयुष्यभर सांभाळ, तुमचं कल्याण होणार आहे. आणि अमित देशमुख साहेबाला एक आव्हान मी करू इच्छितो की अमित देशमुख साहेब, या माणसाला दोन्ही हात नाही आहेत, तुम्ही या माणसाला जर काही तुमच्या आमदार फंडातून काही मदत करू शकलात की आज वॉचमन ह्याच्यावर प्रचंड कर्जबाजारी हा, पण हा जगतोय. एक दलित समाजाचा माणूस आहे पण दत्ताची भक्ती करतोय. हे माझ्या व्हिडिओचं खास वैशिष्ट्य आहे. आणि मित्रांनो, आता आपण थोडं भाऊसाहेबाला हे विचार, भाऊसाहेब काय आपले छंद काय?
छंद काय नाही आता.
दारू बिरू पिता का?
पेत होतो पहिलं, या टेन्शनमुळे पेत होतो. नाही नाही, पेत होतो. हा, टेन्शनमुळे पेत होतो, पेत होतो.
आता नाही पीत.
आता बंद आहे.
आता म्हणजे बघा, करंट लागल्यापासून या माणसाचे 5 रोग गायब झाले, दारू प्यायचं सुटलं, अजून काय फायदा झाला?
बरेच दिवस झाले. हो, हो. बंद झालं.
मुलगा झाला, अजून काय झालं?
हो, हो. मुलगी मुलगी पहिली.
आता आनंदात आहे.
हो, आनंदात आहे.
म्हणजे तुमचं काय संदेश देता की बाबा जर कुणाला काही अपघात झाला, जर कोणी काही अपयश आलं, कुणाला व्यवसायात अपयश येतं, कुणाला व्यवहारात अपयश येतं, लोक खचतात, आत्महत्या करतात, तर तसं काही तुम्ही न करता तुम्ही ताट मानानं जगतायत.
हो.
हा संदेश संपूर्ण महाराष्ट्र नाही तर जगातल्या अपंगांना, जगातल्या नाराज झालेल्या लोकांना एक संदेश, त्याचं नाव भाऊसाहेब वाघमारे, राहणार दाऊदपूर, जिल्हा धाराशिव.
वाघमारे. धाराशिव.
आज लातूरला विनोद खटके यांच्या बांधकामावर पाणी मारायचं काम करतोय. आता पाणी मारायला हात तर लागतात, बरोबर आहे, पण हात नाही आहेत. पण हा माणूस, या हातानं काय काय करता तुम्ही?
सगळंच येतं.
काय?
पाणी मारता येतं. परत म्हणजे आता वरती जाता तर पाय पण मोडलेला आहे.
कुणाला झपके देता येतं?
हो, दोन वाचलेत. दोन वाचले. इथं गाठीला साथ जातो.
हा.
हो.
अरे बापरे.
हा, दोन वाचलेत माझ्या गावातले वाचले.
<laughs> म्हणजे म्हणजे मी काय विनोद म्हणजे हा माणूस म्हणजे हे जिद्द आणि चिकाटीमध्ये काय प्रकार आहे?
कसलाही
म्हणजे माणसं मला सांगायचं मी युट्यूब का करतोय, मी सामान्य युट्यूब कधीच करत नाही, काहीतरी मला विशेष वाटलं तरच, की जेणेकरून लोकांनी त्यांचा आदर्श घेतला पाहिजे. आता मी एवढं सांगतोय की आमच्या भाऊसाहेबाला करंट लागलं, 5 रोग गायब झाले.
हो.
म्हणून कुणी करंटला हात लावायला जाऊ नका. तर पुन्हा म्हणताल आम्ही Ratnakar Ausekar YouTube channel बघितलं आणि करंटला हात लावून 5 रोग गेले, तर तसं काही नाही, हे त्यांनी योगायोग सांगितलेलं आहे. तर आता हा ह्याला करंट लागल्यामुळे सगळे रोग गायब झाले. करंट हा रोगावरचा विलाज नाही, पण हा योग मला सापडलेला अपवाद आहे, म्हणून मी युट्यूबला आपलं. मित्रांनो, पाहत राहा Ratnakar Ausekar YouTube channel. चला मित्रांनो, आपण सगळेजण भाऊसाहेबाबद्दल टाळी देऊया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. धन्यवाद. आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.